बघा कशा लागल्या कुर्ल्या.
हा भाग बघा आता, हा कट्टा भरलेला असतो त्याच्यावर.
भरलेला आहे तर भरलेला आहे. पक्की जड आहे हो, ही बघा पुरी कुर्ली आहे.
कुर्ली काम 25 केला आहे बघा. आजम पण नुसत्या कुर्ल्या. तर नमस्कार मंडळी, मी sanuj Shinde आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आपण तब्बल 1.5 वर्षानंतर एक मोठा vlog करत आहोत, तर नक्की vlog पहा. तर चला आपण जाऊया मच्छी पकडायला. तर आपले पार्टनर 3-4 जण गेले पुढे, तर आपण पाठून जाऊ. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि मजा घ्या. तर मंडळी, तर आता आम्ही पोहोचलो आहेत खाडीत. तर ही बघू शकता आपली खाडी. तर आपला स्मित भाई पण आपल्या सोबत आलेला आहे. तर चला आता मच्छी बघूया त्यांना काय काय भेटते आज. आणि ह्या आपल्या कांदा बिंडा टाकून ठेवल्या आहेत की अगोदर पोहोचून. आणि संध्याकाळ झाले नाईट fishing. तर बघूया त्यांना काय काय भेटते.
मधीनच मस्ती, मधीनच हस्ती.
ए आलो आलो आलो, काय मच्छी भेटली ती बघूया.
आलो आलो.
कंडाल टाकतात बघा, कंडाल कशी सोडवा बिडवायला लागते ती. तर हा डव जाम खोल आहे, आता पवत जाते बघा.
उभं राहायला चांगली पाहिजे. वरती चल.
आहे तो बा.
व्हिडिओ बघायला नको. आत्ताच कांडल टाकायला दिसतंय.
आपटच का असा?
आपली बॅटरी लाव काय त्याच्यावर. हे आणले आणले.
आपली बॅटरी आणली ना, आणले. काय राहिलं बिलं नाही ना?
पाण्याला वास कसला ते माहिती आहे का? धुडून नुसता पाण्याला.
लाईटर
फुगला फुगला फुगला,
तुझीकडे लाईट दिली, तू इथे लाईट लाईट तसं त्याच्या तोंडावर नको.
भरला बैल भरला. हा काय हा बैल फुगला.
फुगला.
कांडाल टाकणं सोपं नसतं बघा, एवढ्या पाण्यातून खेचत न्यावं लागतं त्या साईडला.
पाय टेकलं देव.
मेहनत घ्यावा लागते एवढी. नंतर मेहनतीनंतर ते भेटते ते फल तुम्हाला दाखवतो.
जाम मेहनत आहे. मेहनतीनंतरचं फल तुम्ही बघायलाच. तर तुम्ही बघितलंच असाल, तर कंडाल टाकायला ही मेहनत लागतं.
मेहनत लागते रे.
तर काय काय लोकांना असं वाटतं की कंडाल टाकली की मच्छी भेटतं, तर तसं नाही मित्रांनो. कंडाल टाकायला मेहनत लागतं आणि एवढे पाण्यातून खेचत नेणं म्हणजे काय हे काम नाही.
बेडू
एवढ्या पाण्यातून कंडाल खेचत न्यावं लागतं, तेव्हा तेव्हा कुठं कंडालचं फल भेटतं आपल्याला, मच्छी भेटतं त्या जाल्यात.
ए आपण वरणा आलतो, तू खालना नेतस. चल चल.
असं आहे ते. आता परत पाक टाकायला जाणार तेव्हा तुम्ही बघाच काय काय भेटतंय त्या पागात. का बघा लाईटी बघा, हा दिसतोय तुम्हाला?
इथं येते आणि त्यान बघा मी दिसते का बघा एकदा गौर करा माझ्यावर.
हा कोण आहे बघा, कोण दिसतंय आमच्या दोघांमधलं इथं.
एक ठिकाणी तेव्हा तीन पण आहे पुढं आहे, पुढं भरली, पुढं भरली आहे भाऊ. हेडो काढत्या बघ, ओढची निसत्या.
नाही, जिताड पण आहे ते बघ पुढं.
हा
ते बघ, ते जिताड आहे. हा कटले आहे.
काटले आहे नालबी आहे ना काय?
नालबी आहे ते.
हा, नालबी ते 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 दोन आहेत.
ते पुढं पुढं ते एक जिताड आहे आणि
हा.
हे जिताड आहे, ते वडस आहे.
नाही नाही, बाहेरच. ते ती पण जिताड आली बघ पुढं. हा. सोड सोड.
ती बघ, कित्येक जिताडे आहे.
तिकडे एक जिताड आहे.
पण नाही, याला भेटणार काय तरी.
तेच ते जात आहेत, दोन तीन आहेत.
दोन दोन आहेत.
दोन तर आहेत.
ते पुढे तर आहे शिवना. बघ, जिताडा. ते बघ. सोड.
चिंबोर आहे, चिंबोर.
कुठं आहे?
अरे पडलं. नाही
हा, ते हाय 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 हाय. चिंबोर खतरनाक आहे.
चिंबोर हे आहे. काय माहिती ते कुदलाय कुदलाय.
हा. ते कांडावर सोडायला लागलो हे सगळं.
चिंबोर कुदलाय कडक म्हणून.
खपिलो मला चावलं तो.
नाही, एकच आहे पण तो सॉलिड आहे चिंबोर.
हाय जास्त.
संपली.
वरच्या नाही, तिला परत सोडावं लागेल ना सगळं.
लहान बिन असं आहे पण.
नाही, ते उलटी सगळी सोडव.
माझे चिंबोर चावा बिवा कुठं पडलं बिडलं तर.
ही चिंबोरी आहे खालची, ही चिंबोरी आहे.
तिब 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 तिकडे खालती काय नाही, ते का हे आहे मेनका पडले.
हे काय आहे इथलं? अच्छा, चाल मग बोलती आहे का बोलू.
नाही नाही
हे सोडू काय?
नाही नाही, ते सोडूनच आता हे आता परत गुफा लागेल आपल्याला.
तो वाडा आहे काय?
का तुम्ही काय केलंस?
गुपले रे, पण हे हे कुठे गेलं? अरे कुठे गेलं?
बुट इटा आहेत तरी तो ते एवढं जड का लागतंय?
नाही, ते वर्ष नुसतं. हा.
हो.
तुझं ती गोल्या गोल्या भान, त्या गोल्या आहेत ना त्या फान, नाही तर परत ती
ए, नाही रे, पण हे सगळं हे करा, झडकायला लागेल बाय. टोका झडका सुरुवात कर बाबू.
काय?
हे बघ, का काटे आज हे हे टोक. हे कुणी उलट कर भाऊ तिकडे हे रे गोला कर. मी करायचं भाई किधर से है भाऊ, कोण आहे ना?
हे बघ.
हा हा, आले आले.
तिकडे जा हो चावाला तिथे जा, माझे कशाला चावतं? त्याने हाणलाय मला.
कुर्ल्या बघा कशा लागल्या कुर्ल्या.
चिंबोऱ्यांचं हे बघून खायचं.
कुर्ल्या बघा कशा लागल्या कुर्ल्या.
हे हा भाग बघा आता, हा कट्टा भरलेला असतो.
भरलेला तर भरलेला आहे. पक्की जड आहे हो, ही बघा पुरी कुर्ली आहे.
कुर्ली काम 25 केला आहे बघा. आजम पण नुसत्या कुर्ल्या.
हा महागडा आहे हो.
जिताडा माकडा. जिताड्यांचे डोले चमकतात बघ कसले.
ते एकच राहिले ना. हे बाजू मी काढू तर भरशील?
हा ठीक आहे.
नाही नाही, निघायची नाही एकटायला ती गुतल ना.
काय बिन कामच आहे ते. हा गुतल रे ते.